Hello, welcome back to the channel आणि तुमचं खूप खूप मनापासून स्वागत ड्रीम्स ऑफ हॅपी लाईफमध्ये. आणि आम्ही बाहेर गेलो होतो, त्याचे काही क्लिप मी ॲड करते आहे. आणि आजची रेसिपी आहे बटर नान. सो मी इथे 2 वाट्या मैदा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मीठ, साखर आणि ड्राय ईस्ट जे असतं ते मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता मी कोमट पाणी घालते आहे. कोमट पाणी घालून छान मळून घ्यायचं ते. आपण जसं पुऱ्यांसाठी वगैरे पीठ मळतो ना तसं नाही, हे थोडंसं म्हणजे पाणी थोडं मिक्स केल्यानंतर थोडंसं कोरडा मैदा जो आहे ना तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून पाणी अति होणार नाही त्याच्यामध्ये. आणि तुम्ही बघू शकता आता माझं मळून झालेलं आहे. मळून झाल्यानंतर त्याला वर तेलाचा हात लावलेला आहे मी. आणि आता हे रोल ऑन जे आहे माझ्याकडे त्याने मी हे व्यवस्थित पॅक करून घेते आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये छान एअर फॉर्मेशन होईल आणि पीठ छानपैकी फुलेल. आणि जेवढं ते एअर फॉर्मेशन होतं ना त्यामध्ये, तेवढे आपले नान सुंदर होतात. आणि आता हे मी 3 तास तसंच ठेवून देणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवते. इतकं छान झालं होतं ना हे पीठ, मस्त एअर फॉर्मेशन झालं होतं त्याच्यामध्ये. आणि आता हे तेल लावून मस्त मळून घ्यायचं आहे. जसं आपण हॉटेलमध्ये बऱ्याच वेळेला बटर नान खातो ना, गार्लिक नान, तर कुठे कुठे खूप छान मिळतात आणि कुठे कुठे अगदीच चिवट असतात थोडेसे, त्याच्यामध्ये इलॅस्टिसिटी जास्त असते. पण घरी केलेले ना, मी जितक्या पण वेळा बटर नान घरी केले खूप छान होतात, सॉफ्ट होतात. म्हणजे अगदी माझी आजी तर 80+ आहे, तर ती पण खाऊ शकते आणि तिला पण हे बटर नान खूप आवडले होते. सो आता मी हे छान मळून घेते. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण नक्की आवडेल ही रेसिपी. आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा जर तुम्ही ट्राय केलेत तर हे कसे झालेत म्हणून. तर मी आता एक नान जो आहे तो लाटून घेतलेला आहे. हे बघू शकता तुम्ही पीठ, पाणी, कोथिंबीर आहे, कलौंजी आहे आणि गार्लिक बटर असतं ना ते थोडंसं मी सॉफ्ट करून घेतलेलं आहे. आता हे जो आहे हा नान जे आहे ते मी लाटून घेतलेलं आहे. आणि आता ह्याच्यावर आपण कलौंजी आणि कोथिंबीर लावून घेऊया. पेरून घ्यायचं आणि त्याच्यानंतर थोडंसं प्रेस केलं ना तुम्ही तरी पण ते त्याला चिकटतं.
आणि ह्याच्यानंतर परत एक लाटणं फिरवून घ्यायचं, किंवा तुम्ही हाताने जरी प्रेस केलात ना तरी पण ते प्रेस होतं. आणि हा अगदीच म्हणजे खूप पातळ नाही लाटायचा, बऱ्यापैकी थोडासा हा मीडियम ठेवायचा. त्याच्याने काय होतं की तो फुगतो पण छान आणि खूप छान होतो. मला तर खरंच सांगते, बटर नान मला घरचा खूप आवडतो. आणि त्याच्यावर जे मी बटर लावते ना ते नेहमी गार्लिक बटर लावते, त्याने खूप छान फ्लेवर पण येतो आणि टेस्ट पण येतो. ह्याच्या दुसऱ्या साईडला पाणी लावून घ्यायचं आणि हा आयर्नचा तवा आहे. सो एका साईडने तुम्ही बघू शकता आता हा मस्तपैकी शेकून झालेला आहे. असं तवा थोडा पकडून तुम्ही उलट्या साईडने शेकून घ्यायचं. हे सगळीकडनं बघायचं, मैदा आहे सो हा व्यवस्थित सगळीकडनं व्यवस्थित शेकून घ्यायचा तुम्ही. आणि ह्याला मग बटर लावून घ्यायचं. मी ॲक्च्युली मला लक्षात नाही आलं की मी ज्या प्लेटमध्ये ठेवत होते ना त्या कॅमेरा ॲक्च्युली तव्याजवळ होता आणि खाली मी त्याला बटर लावून घेतलं आहे. सो आता मी दुसरा जेव्हा करेल तेव्हा तुम्हाला लक्षात येईल. एका साईडला छान व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं आणि त्याच्यावर जेव्हा बबल्स होतात ना, यायला लागतात, त्याच्यानंतर दुसऱ्या साईडने ते व्यवस्थित भाजून घ्यायचं. मी संध्याकाळी ह्याचं व्हॉइस ओव्हर करते आणि इतकं छान थंड हवा आहे ना, खूप छान रिफ्रेशिंग मस्त वाटतंय. आता ॲक्च्युली असंच वातावरण राहणार आहे इकडे. पाऊस पडला की एवढी थंडी वाजायला लागते ना. आणि माझ्या इथे तिन्ही बाजूनी डोंगर आहेत, सो खूप थंडी असते, प्रचंड थंडी असते. आणि आता हा एका साईडने नान भाजून झालेला आहे, सो मी दुसऱ्या साईडने तो व्यवस्थित भाजून घेते आणि त्याच्यानंतर बटर लावल्यानंतर तुम्हाला दाखवते. त्याचं टेक्स्चर इतकं सुंदर होतं होतं ना की कोणालाही खाण्याचा मोह होईल. खूप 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 आवडलं सगळ्यांना. आणि तुम्ही बघू शकता आता हे बटर लावल्यानंतर किती छान टेक्स्चर आलं आहे त्याला. खूप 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 छान होतं टेस्टलाही आणि दिसायलाही. आधी माणूस ते म्हणतात ना, आधी आपण डोळ्यांनीच खातो कुठलाही पदार्थ. आणि प्लीज तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटसुद्धा करू.